नमस्कार मित्रांनो, AK perfection अकॅडमीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, BMC 2024 special GK GS सामान्य ज्ञान परीक्षा, बघा GK GS विषयी जी आपण सामान्य ज्ञानची सिरीज सुरू केली होती त्याचा भाग क्रमांक 4 आहे, ज्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण आपण मुंबई जिल्ह्यावर आतापर्यंत मित्रांनो पोलीस भरतीमध्ये सर्वात जास्त रिपीट झालेले प्रश्न, तसेच मित्रांनो बघा BMCचे अगोदर जे प्रश्न झाले आणि मुंबई जिल्ह्यासंबंधित म्हणजे BMC संबंधित जे प्रश्न विचारण्यात आलेले आहे ते आपण 100+ जे काही PYQ मित्रांनो ते अभ्यासण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच मित्रांनो बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आणखी सुद्धा काही जाहिराती आलेल्या आहेत त्याच्यावरती सुद्धा मी डिटेलमध्ये अनालिसिस करणार आहे हे झाल्यानंतर. ओके, तर मित्रांनो बघा आज जास्त टाइमपास करत नाही, डायरेक्ट प्रश्नांवरती येतो. फक्त एकदा कन्फर्म करा ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर असतील तर डायरेक्ट स्टार्ट करतो, जास्त तुमचा टाइमपास करत नाही. थोडंसं मला सुद्धा बाहेर जायचं आहे. ओके, 100 प्रश्न आहे मित्रांनो, हे सर्वात जास्त रिपीट झालेले. गुड इव्हिनिंग सर्वांना, गुड इव्हिनिंग सर्वांना. बघा एकदा सर्वांनी कन्फर्म करा ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? ओके, तर बघा स्टार्ट करूया आता आपण. बघा BMC clerk 2024चा जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुमच्यासाठी जबरदस्त A1 क्वालिटीचा कोर्स मित्रांनो घेऊन आलेलो आहे फक्त आणि फक्त 250 रुपयामध्ये, ज्यामध्ये ज्याचा हार्ट असणार आहे, हार्टबीट असणार आहे मित्रांनो या कोर्सची, ते म्हणजे 10 फुल मॉक टेस्ट आणि मित्रांनो हे बाकीचं जे कंटेंट आहे या सर्व गोष्टीवरती फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे. फक्त हे ज्या 10 फुल मॉक टेस्टचीच प्राइस आहे मित्रांनो 250 रुपये. बाकी तुम्हाला हे सर्वच्या सर्व नोट्स त्यावरती फ्री ऑफ कॉस्टमध्ये रीडिंग करण्यासाठी मिळणार आहेत. बघा आता आजचा पहिला प्रश्न आहे तुमच्यासमोर की मुंबई जिल्ह्याचं जे काही जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे ते कोणतं आहे, तर ते आहे मित्रांनो मुंबई जिल्हा. ओके, काय मुंबई जिल्ह्याचं जे मुख्य ठिकाण आहे ते सुद्धा मुंबईच आहे. यानंतर बघा क्षेत्रफळ किती आहे मुंबईचं, तर ते आहे 157 चौक किलोमीटर. लोकसंख्येचा जर विचार केला तर मित्रांनो 31,45,966 आहे सन 2011च्या जनगणनेनुसार. तसे बघा सीमा उत्तरेस मुंबई उपनगर व दक्षिण पूर्व या भागामध्ये अरबी समुद्र स्थित आहे. तसेच मुंबई शहराची साक्षरता किती आहे, तर मित्रांनो 89.21% एवढी मुंबई शहराची साक्षरता दर आहे. सर्वांनी मित्रांनो एकदा काय करायचं आहे, प्रश्न जर आवडले तुम्हाला आजचे तर सर्वांनी लाईक करायचं आहे आणि जबरदस्त असा प्रतिसाद द्यायचा आहे. ओके, मला एक सांगा 8 वाजताचा टाइम कम्फर्टेबल आहे का 6चा टायमिंग सर्वांना कम्फर्टेबल आहे? एकदा सांगा बरं फास्टमध्ये, तुम्हाला किती वाजताचा टाइम कम्फर्टेबल आहे?
थोडंसं बघा, आज मला बाहेर जायचं होतं म्हणून हे 100 प्रश्न घेऊन आलो, नाहीतर आपलं शेड्यूल होतं आज मी तुम्हाला लोकसंख्या मुंबईची एकदम डीपमध्ये शिकवणार होतो आणि बघा आणखी काही गोष्टी होत्या ते शिकवणार होतो. यानंतर बघा आता क्वेश्चन नंबर 6, मुंबई शहराची लोकसंख्या घनता किती आहे? तर बघा घनता आहे 19,652. मित्रांनो बघा, भारतामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं पहिल्या नंबरचं शहर होय मुंबई शहर, लक्षात ठेवायचं आहे. यानंतर बघा मुंबई शहरात तालुके किती आहेत? तर ते आहे एकही तालुका नाही. मुंबई शहरामध्ये तालुका आहे का मित्रांनो? तर एकही नाही. आणि मित्रांनो तुम्हाला जर म्हटलं इथं जिल्हा परिषद आहे का, तर जिल्हा परिषद सुद्धा नाही. यानंतर बघा मुंबई शहराचे लिंग गुणोत्तर किती आहे? तर 832. किती आहे? 832, म्हणजे दर 1000 पुरुषामागे 832 स्त्री आहेत मुंबई शहरामध्ये. तसं बघा मुंबई शहराचा वाहन नोंदणी क्रमांक किती आहे? तर ते आहे MH1. MH म्हणजे महाराष्ट्र आणि मित्रांनो 1 हा काय तर त्याचा वाहन नोंदणी क्रमांक आहे. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर 10, मुंबईचा सम्राट कोणाला म्हणतात? तर मित्रांनो समजून घ्या, मुंबईचा जो सम्राट आहे ते आहेत नाना शंकर शेठ. ओके, नाना शंकर शेठ आहेत मित्रांनो. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 11, मुंबई जिल्ह्याच्या स्थापनेवेळी मुख्यमंत्री कोण होते? तर बघा ज्यावेळेस मुंबई जिल्ह्याची स्थापना झाली त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री होते माननीय शरदचंद्रजी पवार. ओके, यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर 12, हँगिंग गार्डनला कोणत्या नावाने ओळखतात? तर त्यांना मित्रांनो फिरोजशाह मेहता हे नवीन नाव देण्यात आलं होतं हँगिंग गार्डनला. ओके, मग आता सध्या काय म्हणतात त्याला? फिरोजशाह मेहता गार्डन म्हणतात. अगोदर काय म्हणायचे? हँगिंग गार्डन म्हणायचे. तसे बघा आता क्वेश्चन नंबर 13, देशातील पहिली रेल्वे कुठून धावली? तर बघा बोरीबंदर ते ठाणे, मुंबई ते ठाणे बघा कुठे कुठे संदर्भ तुम्हाला मुंबई ते ठाणे मिळतो किंवा बोरीबंदर ते ठाणे, काही केलं तरी काही हरकत नाही, उत्तर तेच आहे. ओके, बोरीबंदर कुठे आहे? तर मुंबईमध्येच आहे, ते ठाणे हे देशातील पहिली रेल्वे धावली होती मित्रांनो. यानंतरचा प्रश्न घ्या आता, कधी धावली होती? तर ते धावली होती 16 एप्रिल 1853 मध्ये. तसे बघा क्वेश्चन नंबर 15, देशातील सर्वात मोठी तार कचेरी कुठे आहे? याला स्टार मार्क करा. तर बघा देशामध्ये सर्वात मोठी जे तार कचेरी आहे ते सुद्धा आपल्या मुंबई या शहरामध्ये, मुंबई जिल्ह्यामध्ये स्थित आहे. ओके, यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर 16. सर्वांना गुड इव्हिनिंग. आता मी थोडंसं तुमच्या कमेंटकडे इग्नोर करतो मित्रांनो. सर्वांनी फक्त काय करायचं आहे, कॉन्सन्ट्रेशनने एक एक प्रश्न अभ्यासायचा आहे. तुम्ही म्हणत असाल की सर याची जी PDF आहे हे कुठे मिळेल? तर मित्रांनो हे सुद्धा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळेल, परंतु कुठे? तर बघा तो जो 250 रुपयाचा कोर्स आहे त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही परचेस करा टेस्ट सिरीजसाठी तर त्यावेळेस तिथं तुम्हाला हे फ्रीमध्ये मिळणार आहे त्या कोर्सच्या सोबत. यानंतर बघा क्वेश्चन नंबर 16, देशातील पहिले रेडिओ केंद्र कुठे आहे? तर 1927 मुंबई. ओके, मुंबईमध्येच आहे देशातील पहिलं रेडिओ केंद्र आणि स्थापना झाली होती 1927 मध्ये. मुंबई येथे जहाज बांधणी केंद्र कुठे आहे? तर समजून घ्या, याला स्टार मार्क करा. हा प्रश्न परीक्षेमध्ये खूप वेळा पोलीस भरतीमध्ये तर रिपीट झालेला आहे की मुंबई येथील जहाज बांधणी केंद्र कुठे स्थित आहे? तर मित्रांनो माझगाव डॉक या ठिकाणी आहे. यानंतरचा प्रश्न घ्या आता, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर कुठे आहे? तर हे सुद्धा नवी मुंबईमध्ये स्थित आहे. तसेच कोकण पाटबंधारे विकास महामंडळ स्थापना कधी झाली? तर 1997 मुंबई येथे झालेली आहे. तसेच देशातील एकूण रेल्वे विभागांपैकी मुंबईमध्ये किती विभाग आहेत? तर मित्रांनो 2 आहेत. एक म्हणजे बघा रेल्वेचा फॉर्म भरत असताना तुम्हाला CR आणि WR असं दिसते, म्हणजे CR म्हणजे सेंट्रल रेल्वे म्हणजे मध्य रेल्वे आणि WR म्हणजे वेस्टर्न रेल्वे म्हणजे काय तर पश्चिम रेल्वे, CR आणि WR. Okay, जागा सुद्धा आता निघालेली असेल तर तुम्ही चेक करू शकता. अशाच प्रकारे आपल्याला CR आणि WR मध्ये जागा डिस्ट्रीब्यूट होताना दिसून येतात. मग आपल्या मुंबई या विभागामध्ये किती विभाग येतात? तर मित्रांनो 2 येतात, पश्चिम आणि मध्य. यानंतरचा प्रश्न घ्या झोनमध्ये 21 नंबरचा प्रश्न, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोठे झाली? तर मित्रांनो मुंबईमध्ये झाली होती. कधी झाली होती? तर 28/12/1885 मध्ये. याला स्टार मार्क करा, नेहमी विचारतात मित्रांनो. काँग्रेसचं पहिलं अधिवेशन कुठे भरलं होतं? मुंबईमध्ये. कधी भरलं होतं? 28/12/1885 मध्ये. यानंतर घ्या क्वेश्चन नंबर 22, देशातील पहिली मोनोरेल कोठे सुरू झाली? तर हे सुद्धा मुंबईमध्ये स्टार्ट झालेली आहे. तसे बघा देशातील पहिली मोनो कोठून कोठे धावली? तर बघा चेंबूर ते Wadala mono railway. Okay, star mark करा, चेंबूर ते वडाळा ही धावलेली आहे. यानंतर बघा क्वेश्चन नंबर 24, नाना हे मुंबईचे अनभिषिक्त सम्राट आहेत, सर्वांना माहिती आहे. नेहमी विचारतात की मुंबईचे अनभिषिक्त सम्राट कोण आहेत? तर मित्रांनो नाना शंकर शेठ आहेत. तर मित्रांनो ही जी उपाधी आहे, हे जे संबोधन आहे, हे कोणत्या व्यक्तीने म्हटलं होतं? तर ते म्हटलेलं आहे प्र के अत्रे यांनी. ओके, याला स्टार मार्क करा. तसे बघा क्वेश्चन नंबर 25, बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो नाना शंकर शेठ यांनी केलेली आहे. कशाची स्थापना? बॉम्बे असोसिएशन. तसेच बॉम्बे असोसिएशनची स्थापना मित्रांनो कधी झाली? तर बघा 26 ऑगस्ट 1852, एकदम तारीख लक्षात ठेवा मित्रांनो. हा प्रश्न बॉम्बे असोसिएशनवरती सर्वात जास्त तलाठीने रिपीटेड केलेला क्वेश्चन वय. तुम्हाला याचं महत्त्व कसं आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा तलाठीची एक्झाम कंडक्ट केली होती TCSने. ओके, आणि मित्रांनो ही एक्झाम सुद्धा TCSच कंडक्ट करणार आहे आणि त्यांच्या प्रश्नांच्या खात्यामध्ये बॉम्बे असोसिएशनची स्थापनाविषयी जे आहे प्रश्न ते ऑलरेडी आहेत, म्हणून या प्रश्नांना तुम्हाला इग्नोर न करता पाठच करायचं आहे. बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली आणि कधी केली? कधी केली तर 26 ऑगस्ट 1852 मध्ये. तसे बघा लोकल ट्रेनला मुंबईची काय म्हणतात? तर मित्रांनो मुंबई शहराची रक्तवाहिनी कोण आहे? लोकल ट्रेन आहे. ओके, तसेच बघा यानंतरचा प्रश्न, मुंबईतील देशी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते? तर ते आहे मुंबई समाचार. देशातील म्हटलं का नाही, देशातील the Bengal gazette आहे, परंतु मित्रांनो मुंबईतील देशी भाषेतील पहिलं वृत्तपत्र जर म्हटलं तर मुंबई समाचार करावं लागेल मुंबईमधील. ओके, महाराष्ट्रातील दर्पण आहे. प्रश्न वेगवेगळे आहेत, कन्फ्यूज व्हायचं नाही, नंतर कमेंट करता सर तुमचं चुकलं, चुकत नाही, फक्त वाक्यरचना समजून घ्यायची तुम्हाला. यानंतरचा प्रश्न घ्या आता, ग्रँड मेडिकल कॉलेज कुठे आहे? तर मुंबई येथे स्थित आहे. तसेच ग्रँड मेडिकल कॉलेज कोणी स्थापन केले? तर मित्रांनो 1845 मध्ये नाना शंकर शेठ यांनी स्थापन केलेलं कॉलेज आहे. नाव काय? Grant medical college. Star mark करा. तसेच यानंतरचा प्रश्न घ्या आता, आर्य समाजाची स्थापना कुठे झाली? तर मित्रांनो आर्य समाजाची जी काही स्थापना आहे हे सुद्धा मुंबई येथेच झालेली आहे. ओके, आणि 1875 मध्ये झालेली आहे. आणि मित्रांनो बघा, आर्य समाजाची स्थापना ही कोणी केली तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे. ओके, ब्राह्मो समाज जर म्हटलं तर राजा राम मोहन राय यांनी केलेली आहे. आर्य समाज आणि ब्राह्मो समाज दोन्ही परीक्षेमध्ये सर्वात जास्त मोस्ट रिपीटेड क्वेश्चन असतात, म्हणून हे तुम्हाला लक्षातच ठेवायचं आहे, स्टार मार्क करा. यानंतरचा प्रश्न घ्या आता, महाराष्ट्राचे उच्च न्यायालय स्थापना कधी झाली आणि कोठे झाली? तर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये जे उच्च न्यायालयाची स्थापना आहे ते मुंबईमध्ये झालेली आहे प्रथमतः, आणि ते झाली होती 14 ऑगस्ट 1862. मुंबई हे शहर खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, यानंतरचा प्रश्न घ्या, प्रार्थना समाज कोठे स्थापन झाला? मुंबई 31 मार्च 1867 मध्ये प्रार्थना समाज मित्रांनो स्थापन झालेला आहे. कोणी स्थापन केला तर मित्रांनो काही पुस्तकामध्ये संदर्भ न्यायमूर्ती रानडे असं उत्तर येते, तर काही पुस्तकामध्ये आत्माराम पांडुरंग असा संदर्भ येतो. तर मित्रांनो आत्माराम पांडुरंग यांच्या घरामध्ये प्रार्थना समाजाची स्थापना झाली होती न्यायमूर्ती रानडे यांच्या विचार विमर्शातून, समजून घ्या. तसे बघा यानंतरचा प्रश्न, INS Rajendra सैनिकी प्रशिक्षण संस्था कोठे आहे? तर मुंबई येथे स्थित आहे. यानंतरचा प्रश्न, ऑगस्ट क्रांती मैदान जे आहे हे कुठे आहे? बघा आता ऑगस्ट क्रांती मैदान हे आहे मुंबई येथे. तसेच बघा मुंबई ते आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक किती आहे? तर ते आहे नॅशनल हायवे क्रमांक 3. कोणता आहे मित्रांनो? नॅशनल हायवे क्रमांक 3. तसेच बघा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 कुठून कुठे जातो? तर मुंबई चेन्नई येत, मुंबई ते चेन्नई राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 कुठून जातो मित्रांनो? मुंबई ते चेन्नई हा राष्ट्रीय महामार्ग आहे. तसेच बघा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 8 कुठून जातो? तर मित्रांनो मुंबईपासून तो दिल्लीपर्यंत जातो. ओके, हे जे मित्रांनो राष्ट्रीय महामार्ग आहे याच्यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतो, म्हणून लक्षात ठेवा. आणि हे प्रश्न रिपीट झालेले आहे मित्रांनो आपल्या पोलीस भरतीमध्ये. ओके, यानंतरचा प्रश्न घ्या आता, मुंबई मेट्रोची सुरुवात कधी झाली? तर हे झालेली आहे 8 जून 2014 मध्ये. ओके, मुंबई मेट्रोची सुरुवात झालेली आहे मित्रांनो 8 जून 2014 मध्ये. ओके, तसेच बघा आता क्वेश्चन नंबर 41, महाराष्ट्र खादी व ग्रामोद्योग मंडळ स्थापना कधी झाली? तर मुंबई 1962. ओके, बघा आता महाराष्ट्र खादी व ग्रामोद्योग मंडळाची स्थापना कोणत्या शहरात झाली? मुंबई. कोणत्या साली झाली? तर 1962 मध्ये झालेली आहे. तसेच बघा भारताच्या प्रवेशद्वाराला काय म्हणतात? तर बघा जे भारताचं आपलं प्रवेशद्वार आहे ते आहे गेटवे ऑफ इंडिया. मित्रांनो गेटवे ऑफ इंडिया आणि गेट ऑफ इंडिया हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. वे जर म्हटलं तर मुंबई आणि मित्रांनो वे जिथं नसला फक्त गेट ऑफ इंडिया असलं त्याचं उत्तर काय मग दिल्ली. ओके, समजून घ्या, इंडिया गेट म्हणतात त्याला, काय म्हणतात? India gate. यानंतरचा प्रश्न घ्या, गेटवे ऑफ इंडिया वास्तूची उभारणी कधी झाली? तर 2 डिसेंबर 1911 मध्ये. 44 हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग नाव कशाला दिले? तर मित्रांनो अगोदरचं जे समृद्धी महामार्ग होतं त्यालाच मित्रांनो आता नाव काय देण्यात आलं होतं? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग. यानंतरचा प्रश्न घ्या, 45 नंबरचा प्रश्न, समृद्धी महामार्ग किती किलोमीटर लांबीचा आहे? तर मित्रांनो तो आहे एकूण 701 किलोमीटर लांबीचा. कोणता महामार्ग? समृद्धी महामार्ग. ओके, यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 46, समृद्धी महामार्ग कुठून कुठे जातो? तर हा जातो मित्रांनो मुंबई ते नागपूर इथे जातो. तसे बघा समृद्धी महामार्ग लोकार्पण सोहळा कोणाच्या हस्ते झाला? तर माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याद्वारे मित्रांनो समृद्धी महामार्ग म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जो काही महामार्ग मित्रांनो याचा जो काही लोकार्पण सोहळा आहे हा झालेला माननीय नरेंद्र मोदी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. Okay done. यानंतरचा प्रश्न घ्या, समृद्धी महामार्ग लोकार्पण सोहळा हा केव्हा झाला, कधी झाला? तर 11 डिसेंबर 2022 मध्ये झालेला आहे. ओके, 2022. यानंतरचा प्रश्न, मुंबई हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तर मित्रांनो हा कोकण विभागामध्ये येतो. प्रशासकीय विभाग कोणता आहे मुंबईचा? कोकण. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 50, भारतातील पहिली कापड गिरणी मुंबईत कधी सुरू झाली? तर 7 जुलै 1854 मध्ये झालेली आहे. आणि मित्रांनो कोणी केलेले आहे याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. लाईव्ह चॅट बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना याचं उत्तर द्यायचं आहे की भारतातील पहिली कापड गिरणी मुंबईमध्ये कोणी सुरू केली. ओके, यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 51, बृहन्मुंबई जिल्ह्याचे विभाजन करून मुंबई शहर व मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यांची निर्मिती कोणत्या साली झाली? तर मित्रांनो विभाजन झालं होतं बृहन्मुंबई या जिल्ह्याचं 1990 मध्ये, 1990. याला स्टार मार्क करा. हा प्रश्न तुम्हाला प्रत्येक शिफ्टमध्ये रिपीट होताना दिसेल, 1990. Okay done. यानंतरचा प्रश्न, राज्यात आकारमानाने किंवा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान असलेला जिल्हा कोणता? उत्तर आहे मुंबई. तसेच मुंबई हे भारताचे प्रवेशद्वार समजले जाते. ओके, सर्वांना माहिती आहे 1857 मध्ये मुंबई विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. तसेच महाराष्ट्राची राजधानी, भारताची आर्थिक राजधानी आणि प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर, याला स्टार मार्क करा मित्रांनो. प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर कोणतं आहे? तर ते आहे मुंबई. आणि पहिल्या 10 क्रमांकाच्या मित्रांनो औद्योगिक शहरामध्ये जगामध्ये सुद्धा मुंबईचा काय होतो उल्लेख येतो, म्हणून याला स्टार मार्क करायचा आहे. अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई, भारताची आर्थिक राजधानी मुंबई, प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर मुंबई. आणि मित्रांनो भारताची जी मूवीची राजधानी आहे ते सुद्धा मुंबईच आहे. ओके, यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर 56, 1857 मध्ये मुंबई येथे, मुंबई शहराला सपनों की नगरी सुद्धा म्हणतात मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न रिपीट झालेला होता. ओके, बघा आता 1877 मध्ये मुंबई येथे शासनमान्य रोखे बाजार स्थापना करण्यात आला असून हा भारतातील पहिला व सुसंघटित रोखे बाजार मानला जातो. मुंबई येथे मित्रांनो काय केलं होतं? रोखे बाजार, शेअर मार्केट. Okay done. यानंतरचा प्रश्न घ्या आता, गेटवे ऑफ इंडिया काय? तर मित्रांनो एक प्रेक्षणीय स्थळ आहे. तसेच बघा 58 1911 मध्ये राजा पाचवा जॉर्ज म्हणजे पंचम जॉर्ज आणि राणी मेरी, बघा आता जो पंचम जॉर्ज नावाचा राजा होता आणि त्याची बायको राणी मेरी यांच्या स्वागतासाठी मित्रांनो जे बांधण्यात आलं होतं त्याचं नाव आहे भारताचे प्रवेशद्वार म्हणजे गेटवे ऑफ इंडिया. ओके, याच गेटमधून मित्रांनो त्यांच्या स्वागतासाठी हे गेट तयार करण्यात आलं होतं आणि त्यांचं स्वागत करण्यात आलं होतं. यानंतरचा प्रश्न घ्या आता क्वेश्चन नंबर 59, दादर. मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण जे शहर आहे ते म्हणजे दादर. इथं मित्रांनो काय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चैत्यभूमी आहे मित्रांनो. महामानवाची चैत्यभूमी कोणत्या शहराला लाभलेली आहे? तर दादरमध्ये. ओके, यानंतर बघा यांच्याच नावाने दादर या शहराचं नामांतर व्हावं यासाठी मित्रांनो लढा सुरू आहे. तसे बघा क्वेश्चन नंबर 60, साष्टी बेटाच्या दक्षिण भागात मुंबई उपनगर हा जिल्हा बसलेला आहे. ओके, यानंतर बघायचा आहे 61 नंबरचा प्रश्न, स्टार मार्क करा. जेराल्ड अंजियर यांना काय म्हणतात? तर मुंबईचे शिल्पकार असे म्हणतात मित्रांनो. मुंबईचे आधुनिक मुंबईचे शिल्पकार कोण? तर जेराल्ड अंजियर आहेत. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 62, कोणत्या वर्षी चार्ल्सने मुंबई ईस्ट इंडिया कंपनीला भाड्याने दिली? तर 1668 मध्ये मित्रांनो. किती रुपये भाड्याने दिली होती याचं उत्तर तुम्हाला उत्तर बघा काय द्यायचंय कमेंट बॉक्समध्ये द्यायचंय. किती पौंड नाणे होते, कालच आपण अभ्यासलं किती पौंड नाण्याने यांनी काय केलं होतं, भाड्याने दिली होती. कारण काय होतं मित्रांनो, उत्पन्नापेक्षा खर्च जास्त येत होता त्याच्यामुळे. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 63, मुंबई नगरपालिका केव्हा स्थापित झाली? तर 1865 मध्ये. मुंबईमध्ये रेल्वे वाहतूक केव्हा सुरू झाली? 1853, सर्वांना माहिती आहे, 16 एप्रिल. यानंतरचा प्रश्न घ्या, भारत छोडो ही घोषणा कोठे देण्यात आली सुरुवातीला? तर मित्रांनो समजून घ्या, स्टार मार्क करा. भारत छोडो नावाची जी काही घोषणा आहे मित्रांनो, हे प्रथमतःच 1942 मध्ये गवालिया टँक मैदान मुंबई येथे देण्यात आली होती. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 66, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना 1862 मध्ये झाली होती. मुंबई शेअर बाजार स्टॉक मार्केटची स्थापना झाली आहे 1875 मध्ये. मुंबई हे नाव केव्हा ठेवण्यात आलेले आहे मित्रांनो? तर 1996 मध्ये. याला सुद्धा स्टार मार्क करा. मुंबईचं नामांतर झालं होतं मित्रांनो आणि ते झालं होतं 1996 मध्ये. यानंतरचा प्रश्न, मुंबई महानगरपालिका रचना महानगरपालिका अधिनियम कोणत्या अनुसार येते? तर 1988 अनुसार. याला स्टार मार्क करायचा आहे. हा प्रश्न तुम्हाला प्रत्येक शिफ्टमध्ये बघायला मिळू शकते. मुंबई महानगरपालिका रचना महानगरपालिका अधिनियम या अन्वयानुसार येते. रिकामी जागा असेल उत्तर 1900, बघा ऑप्शन असेल 1987, 88, 89, 90, उत्तर द्यायचं आहे 1988. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 70, मुंबई महापौर कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर 2.5 वर्षाचा असतो, 2.5. यानंतरचा प्रश्न बघा क्वेश्चन नंबर 71, मुंबई महानगर स्थानिक विकास प्राधिकरण स्थापना केव्हा झाली? तर 1975 मध्ये. तसे बघा मुंबई महानगर स्थानिक विकास प्राधिकरण पदाधिकारी समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते मुख्यमंत्री साहेब. यानंतर बघा मोनोरेल प्रकल्पाची सुरुवात केव्हा झाली? तर 2008 मध्ये. तसेच म्हाडा अतिशय इम्पॉर्टंट आहे, याला स्टार मार्क करा. म्हाडाची एक्झाम सुद्धा कोणी कंडक्ट केली होती? तर TCS ने केली होती मित्रांनो. तर म्हाडाच्या संदर्भात TCS कडे क्वेश्चनचं कलेक्शन असणार आहे, म्हणून बघा हे सुद्धा प्रश्न तुमच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट आहे की म्हाडाची स्थापना केव्हा झाली? 1977 मध्ये. Okay done. यानंतरचा प्रश्न घ्या, मुंबई शहर पोलीस कायदा 1902 मध्ये काय झालेला आहे? अस्तित्वात आलेला कायदा होय. तसेच बघा आता 1900 बघा 76 नंबरचा क्वेश्चन आहे, मुंबई पोलीस महाराष्ट्र पोलीसमध्ये केव्हा समाविष्ट झाले? तर 1951 मध्ये. लोकसंख्येच्या घनतेत या मुंबई उपनगर जिल्ह्याच्या दुसरा क्रमांक आहे. समजून घ्या, लोकसंख्येच्या घनतेत मुंबई उपनगरचा जिल्ह्यामध्ये कितवा क्रमांक आहे मित्रांनो? या जिल्ह्याचा दुसरा क्रमांक आहे. मुंबई शहराचा पहिला क्रमांक लागतो. तसेच बघा मुंबई उपनगरात सागर किल्ला लाभला असून सभोवताली माहीमची खाडी असल्याने येथे मत्स्य व्यवसाय महत्त्वाचा ठरलेला आहे. माहीमची खाडी मत्स्य व्यवसाय मुंबई उपनगराला लाभलेला किनारा आहे मित्रांनो, समजून घ्या. यानंतरचा प्रश्न, या माशांपासून कॉड लिव्हर ऑइलसाठी ऑइल सारखी मित्रांनो जीवनयुक्त काय तयार केले जाते? तेल आणि औषधी. Okay done. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 80. मित्रांनो बघा, मुंबई शहर आणि मुंबई उपनगरमध्ये किती खेडे आहेत असा सुद्धा प्रश्न विचारण्यात येते, तर उत्तर आहे 0. ओके, एकही खेडा नाही मित्रांनो मुंबई शहरामध्ये, तालुके सुद्धा नाही. यानंतर बघा क्वेश्चन नंबर 80, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? तर मुंबई शहर आहे. तसेच बघा मुंबईच्या महालक्ष्मी भागात घोड्यांच्या शर्यतीचे मैदान आहे. ओके, बघा असा प्रश्न विचारतील, बघा घोड्यांच्या शर्यतीचे मैदान मुंबईच्या कोणत्या भागामध्ये आहे? तर महालक्ष्मी या भागामध्ये आहे. तसेच बघा महाराष्ट्रातील आधुनिक कत्तलखाना कोठे आहे? तर देवनार मुंबई या ठिकाणी आहे. क्वेश्चन नंबर 83, मुंबईतील दादर व नायगाव पासून महालक्ष्मी व भायखळा पर्यंतच्या भागात गिरणगाव मुंबई असे म्हणतात मित्रांनो. बघा आता रेल्वेचं जे विद्यार्थी प्रिपरेशन करतात तर तुम्हाला असं विचारू शकतात की मुंबई झोनमध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी मित्रांनो जे रेल्वेचे हॉस्पिटल असतात आणि महत्त्वपूर्ण कोणतं हॉस्पिटल आहे, तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे भायखळा हॉस्पिटल. ओके, यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 84, बोरिवली संजय गांधी उद्यान कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर मुंबई येथे आहे. क्वेश्चन नंबर 85 बघा आता, हँगिंग गार्डन कुठे आहे? तर मित्रांनो मुंबई येथे आहे आणि याचं नाव काय ठेवण्यात आलेलं आहे? फिरोजशाह मेहता मैदान. ओके, यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर 86, बोरिवली संजय गांधी उद्यानाचे क्षेत्रफळ किती आहे? तर ते आहे 103 चौक किलोमीटर एवढं आहे. तसे बघा 87 नंबरचा प्रश्न, वैतरणा, भातसा आणि तानसा हे जे तलाव आहे मित्रांनो हे कोणत्या जिल्ह्याला पाणी पुरवठा करतात? तर उत्तर आहे मुंबई या जिल्ह्याला. तसेच 88 नंबरचा प्रश्न, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 17 हा कोणता मार्ग म्हणून ओळखला जातो? तर याचं नाव आहे मुंबई गोवा मार्ग. कोणता आहे मित्रांनो? मुंबई ते गोवा जाणारा हा महामार्ग आहे, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नॅशनल हायवे क्रमांक 17. ओके, 89 नंबरचा प्रश्न घ्या आता, मुंबई गोवा मार्गावर कोणतं शहर आहे? तर बघा मुंबई आणि गोवा या मार्गावर स्थित असलेलं शहर आहे मुंबई जिल्ह्यामध्ये वसई. यानंतरचा प्रश्न घ्या आता क्वेश्चन नंबर 90, रत्नागिरी मुंबई रेल्वे मार्ग कोणत्या नावाने ओळखला जातो? तर कोकण रेल्वे. तसेच महाराष्ट्राचे सर्वात उपयुक्त बंदर म्हणजेच नैसर्गिक बंदर कोणतं? तर मित्रांनो आपलं प्रिय मुंबई आहे. आणि मित्रांनो हे मुंबई महाराष्ट्रामध्ये सम्मिलित व्हावं यासाठी खूप लोकांनी लढा दिलेला आहे आणि मित्रांनो खूप लोक हुतात्मे सुद्धा झालेले. यानंतर बघा क्वेश्चन नंबर 92, मुंबई बंदर सर्वात उपयुक्त आहे कारण दळणवळणासाठी भरपूर साधने व रस्त्याचे जाळे मोठे आहे. 93 नंबरचा प्रश्न, कोणत्या मोसमात कोकणातील बंदरे बंद असतात? तर मित्रांनो पावसाळ्यामध्ये. तसेच वनस्पती तूप कोठे बनवले जाते? तर हे सुद्धा मित्रांनो मुंबईमध्येच बनवले जाते. तसेच बघा आता भारताचे पॅरिस कोणत्या शहरास म्हणतात? स्टार मार्क करा मित्रांनो, आपल्या प्रिय मुंबई शहरास काय म्हणतात? तर भारताचे पॅरिस म्हणून ओळखण्यात येते. तसे बघा आता घारापुरीची लेणी कोणत्या शहराजवळ आहे? तर ते आहे मुंबई शहराजवळ. तसेच महाराष्ट्रात इंजिनिअरिंग रिसर्च इन्स्टिट्यूट कोठे स्थित आहे? तर ते आहे मुंबई येथे. तसेच भारतीय विद्याभवन कोठे आहे? तर हे सुद्धा मुंबई येथेच आहे. तसेच बघा 99 नंबरचा प्रश्न, शासकीय खार प्रशिक्षण प्रयोगशाळा कोठे स्थित आहे? तर ते आहे वडाळा येथे.
स्टार मार्क करा मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण आहे की शासकीय खार प्रशिक्षण प्रयोगशाळा कोठे स्थित आहे, तर ते आहे वडाळा येथे. मित्रांनो आशा करतो आजचं जे काही व्हिडिओ लेक्चर आहे हे मला कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन कव्हर करायचे होते, तर आवडलेलं असेल आशा करतो. ओके, बघा आता काय काय बघा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे संदर्भ आहेत. मी जिल्हा परिषदची जी बघा जी आपली वेबसाईट आहे BMCची, बघा जिल्हा परिषदची आतापर्यंत एक्झाम झाल्यानं तर तोंडामध्ये तेच बसलेलं आहे, जिल्हा परिषद जिल्हा परिषद जिल्हा परिषद. तर बघा जे आपली बृहन्मुंबईची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यामध्ये जे क्षेत्रफळ दिलेलं आहे त्या क्षेत्रफळाचा मी काय घेतलेला आहे, संदर्भ घेतलेला आहे. पुस्तक जर पाहिले तुम्ही तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे संदर्भ येण्याची शक्यता आहे. ओके, त्यापेक्षा तुम्ही काय करा माहिती आहे का, आपलं जे BMCची ऑफिशियल वेबसाईट आहे तिथं जिल्ह्याचं क्षेत्रफळ दिलेलं आहे, लोकसंख्या दिलेलं आहे, वाचून घ्या. मी तर आणलेलं आहे तिथून संदर्भ घेऊन, तुम्ही सुद्धा एकदा कन्फर्म करून घ्याल, कारण की परीक्षा BMCच्या अंतर्गत होत आहे, TCS conduct करत आहे आणि मित्रांनो मार्कसुद्धा आपल्याला BMCच्या वेबसाईटवरती जी लोकसंख्या असेल आणि जे क्षेत्रफळ असेल त्यानुसारच मिळणार आहे. आशा करतो आजचं जे काही लेक्चर आहे हे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलं असेल. ओके, मला सांगा कसं वाटलं एकदा. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहे सर्वांनी एकदा लाईक करा आणि थम्सअप करून मला सांगायचं आहे की सर लेक्चर कसं आहे, सांगा फास्टमध्ये. क्वेश्चन कसे वाटले तुम्हाला? हे मित्रांनो सर्वात जास्त मोस्ट रिपीटेड 99 प्रश्न होते आणि तुम्हाला एक्स्ट्रा फॅक्ट सांगितलं त्यामध्ये जवळपास आपण 110 ते 120 प्रश्न हे अभ्यासलेले आहेत. ओके, एक्स्ट्रा फॅक्टनुसार बघा आता सर्वांनी एकदा मला सांगायचं आहे क्वेश्चन कसे होते, लगेच उत्तर द्या. तर मित्रांनो खूप छान, धन्यवाद, भारी म्हणताय सुरेखा मॅम मनापासून धन्यवाद, भूषण सर मनापासून धन्यवाद. मित्रांनो फक्त एक काम करा, जास्तीत जास्त या व्हिडिओची लिंक शेअर करण्याचा प्रयत्न करा. BMC मध्ये जेवढे काही स्टडी ग्रुप आहेत त्या प्रत्येक स्टडी ग्रुपवरती या व्हिडिओची लिंक पोहोचली पाहिजे, हीच अपेक्षा करतो. तर मित्रांनो सर्वांचे मनापासून धन्यवाद, इथेच थांबूया आता. ओके, धन्यवाद पिहू मॅम, धन्यवाद कौशली मॅम आणि मनीषा मॅम. तर मित्रांनो इथंच थांबूया. कोणाला काही डाऊट असेल तर विचारू शकता, मी 2 मिनिटं इथं थांबतो अगोदर. काही डाऊट असेल तर विचारा. GMCचा रिझल्ट केव्हा आहे? तर बघा येत्या 26 तारखेला एक अंदाज आहे की जो निकाल आहे तो येऊ शकतो, नाहीतर मित्रांनो नेक्स्ट मंथमध्ये एकदम पक्का आहे. ओके, 26-27 GMCचा निकाल लागू शकतो. काही अडचण असेल तर विचारा लवकर फास्ट. नाईस म्हणताय, धन्यवाद कविता मॅम, आनंद सर. ठीक आहे, तर मित्रांनो इथंच.